नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण प्राचीन भारताचा अभ्यास करत असताना पार्ट वनमध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी बघितलेल्या, जसं संगम साहित्य कशाला म्हणायचं आहे, कोणती काव्य महाकाव्य त्या काळात प्रसिद्ध होती, कोणती भाषा होती, या गोष्टीचा आपण कालच अभ्यास केलेला आहे. क तुम्हाला नसेल माहिती तर तो व्हिडिओ बघू शकता. त्रिपिटकमध्ये कोणते तीन पिटक आहेत, पिटक म्हणजे नेमकं काय, तीन पिटक कशाला म्हणायचे, तर पिटक म्हणजे पेटी किंवा विभाग असा त्याचा अर्थ, आणि तीन पिटकांविषयीची मागे माहितीसुद्धा पाहिली. आता वेळ न घालवता आपण याच्या पुढे बघूया की पुढच्या पा भागामध्ये काय सांगितलेलं आपल्याला. भारत आपला सगळ्यात पवित्र ग्रंथ आहे तो म्हणजे भगवद्गीता. या भगवद्गीतेमध्ये काय सांगितलेलं आहे, कुठल्याही फळाची अपेक्षा न करता, हे सुद्धा आपण काल बघितलेलं होतं, माहिती आहे ना. त्याच्यात काय शिकवलेलं आहे, कुठल्याही फळाची अपेक्षा न करता प्रत्येकाने आपलं कार्य केलं पाहिजे. आणि हे आहेत आद्य शंकराचार्य. या आद्य शंकराचार्य, त्याच्याचबरोबर आद्य शंकराचार्यांनी त्या काळामध्ये चार महत्त्वाच्या ठिकाणी मठांची स्थापना केलेली, ते आपण बघितलेलं माहिती आहे ना. कुठे कुठे चार मठांची स्थापना केलेली आहे, बद्रीनाथ, द्वारका, जगन्नाथपुरी, शृंगेरी या ठिकाणी चार मठांची स्थापना केलेली आहे. कौ त्याचबरोबर आपण कौटिल्याचं बघितलेलं, त्यांनी अर्थशास्त्रासारखा महान ग्रंथ लिहिलेला आहे. हां, हा पण आपण अभ्यास केलेला होता. व्याकरण सगळ्यात प्राचीन ग्रंथ पाणिनी या व्याकरणकाराने लिहिलेला आहे. अष्टाध्यायी हा संस्कृत व्याकरणाचा प्रमाण ग्रंथ मानला जातो आणि याच ग्रंथामध्ये काय लिहिलं आहे त्याचं स्पष्टीकरण पतंजलीने महाभाष्यामध्ये केले. ही दोन्ही नावं तुम्हाला लक्षात ठेवायची आहेत. ओके, ठीक आहे. आता सगळं रिव्हिजन ह्याचं घेत नाही, त्याच्या पुढचा पाठ काय आहे तो आपण बघूया. नाटकाविषयीची माहिती घेत होतो. कथा शा कालिदासाने लिहिलेलं अभिज्ञान शाकुंतल हे प्रसिद्ध नाटक त्या काळामध्ये होतं. त्याचबरोबर कथा साहित्यामध्ये आणखी काय होतं, तर मनोरंजनात कथा मनोरंजन हे त्या कथेमधून तर होतच होतं. त्याचबरोबर गुणाढ्य यांचा पैशांची नावाच्या भाषेतील बृहत कथा हा ग्रंथ विख्यात होता. आता ह्यांचं नाव बघा, गुणाढ्य यांची पैशांची हे नाव आहे. हां, पैशांची नावाच्या भाषेतील बृहत्कथा हा ग्रंथ, ग्रंथाचं नाव काय, बृहत्कथा. गुणाढ्य यांचा हे लिहिणारे पैशाची नावाच्या भाषेतील हा बृहत्कथा हा ग्रंथ कसा आहे, प्रसिद्ध असा आहे. त्यानंतर हे तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल, विष्णू शर्मा यांनी पंचतंत्राच्या अनेक महान कथा लिहिलेल्या आहेत. पंचतंत्रामध्ये खूप कथा आहेत, त्यामुळे हे नाव लक्षात ठेवायचं, विष्णू शर्मा आणि पंचतंत्र.
या ग्रंथाचे अनेक भाषांमध्ये भाषांतर झाले, खूप प्रसिद्ध झालेले आहेत. पंचतंत्रच्या कथा ला टी व्हीवरसुद्धा त्या मालिकाच्या रूपाने दाखवलेल्या आहेत. बौद्ध जातक कथासुद्धा प्रसिद्ध आहेत. या काळातलं लोकजीवन कसं होतं बघा. प्राचीन भारतातील साहित्यातून तत्कालीन लोकजीवनाची माहिती मिळते. आपण ते साहित्य जे वाचलं, ती पुस्तकं त्यांनी जी वेगवेगळी लिहिलेली आहेत, त्या पुस्तकामध्ये तर अनेक धर्माबद्दल, पौराणिक कथेबद्दल तर माहिती आहेच, पण त्याशिवाय आपल्याला त्या काळातलं लोकांचं जीवन कसं होतं याचीसुद्धा माहिती मिळते. प्राचीन भारतात देशांतर्गत आणि दूरवरच्या देशांशी असलेला व्यापारामुळे समृद्धी नांदत होती. आपण फक्त आपल्याच देशाबरोबर व्यवहार करत होते असं नाही आहे, तर आजूबाजूच्या देशांबरोबरसुद्धा आपला व्यापार चालायचा आणि त्यामुळे आपल्या लोकजीवनाची, समाजजीवनाची ज्या काही गोष्टी आहेत त्यांचं त्या देशांबरोबर आदानप्रदान असा होत होता. समाज विविध जातींमध्ये विभागलेला होता. वेगवेगळ्या कारागिरांच्या आणि व्यापाऱ्यांच्या संघटना होत्या. समाजामध्ये जाती व्यवस्था मोठ्या प्रमाणात होती आणि त्याचबरोबर महत्त्वाचं आहे ते कारागिरांच्या आणि व्यापाऱ्यांच्या संघटना होत्या. त्यांना काय नाव दिलेलं? श्रेणी असं म्हणायचे. सागरी आणि खुश्कीच्या मार्गाने व्यापार चालायचा. एक ती त्यावेळेला दोनच मार्ग होते, एक तर समुद्राच्या मार्गाने जायचं किंवा जमिनीवरचा मार्ग. जो जमिनीवरचा मार्ग जायचा त्याच्याने काय व्हायचं, एखाद्या देशात जाण्यासाठी भरपूर वेळ लागायचा आणि जायचं कसं तर चालतच किंवा आपल्याकडे वाहन त्या काळात नव्हतं, मग प्राण्यांच्या साहाय्याने घोडा, उंट ह्याच्या साह्याने जा जात होते आणि व्यापार करायचे. जवळजवळ एकदा गेले की ते सहा सात महिन्यांनी परत यायचे किंवा एकदा गेले की दोन दोन तीन तीन वर्षांनी यायचे. आणि समुद्रमार्गाने जायचं असेल तर समुद्रमार्गाने पूर्ण नकाशा घेऊन होकायंत्राचा वापर, कुठल्या दिशेने जायचं हे सगळं करत असायचे. मग हे जे व्यापारी होते, ह्या व्यापाऱ्यांच्या ज्या संघटना होत्या त्या संघटनेला काय नाव होतं? श्रेणी होतं. आणि व्यापार कोणत्या दोन मार्गाने चालत होता? सागरी मार्गाने आणि खुश्कीच्या मार्गाने. तलम कापड, हस्तिदंत, मौल्यवान रत्न, मसाल्याचे पदार्थ, उत्कृष्ट बनावटीची भांडी हे सगळ्या वस्तूंना परदेशामध्ये खूप मागणी होती. मग हे कश काय घेऊन जायचे परदेशामध्ये किंवा आपल्या देशातल्या कोणत्या वस्तू परदेशात मोठ्या प्रमाणात मागवल्या जायच्या? तर आपल्या देशातल्या तलम कापड, हस्तिदंत, मौल्यवान रत्न, मसाल्याचे पदार्थ आणि मातीची भांडी, ती पण चांगली बनवलेली अशी, या वस्तूंना परदेशात मागणी असायची. परीक्षेत असा प्रश्न येऊ शकतो, त्याच्यामुळे ह्याच्यावर एक प्रश्न तयार करायचा आणि त्याचं उत्तर लिहून ठेवायचं. आपण प्रश्न प्रकार तयार करतो तसा, ठीक आहे.
तांदूळ, गहू, सातू, मसूर ही मुख्य पिके होती. लोकांच्या आहारात या धान्यापासून बनवलेले विविध पदार्थ तसेच मांस, मासे, दूध, तूप आणि फळे यांचा समावेश असते. लोक प्रामुख्याने सुती वस्त्रे वापरत, तसेच रेशीम आणि लोकरीची वस्त्रेही वापरत होती. ती वस्त्रे साधारणपणे आजचे धोतर, उपरणे, मुंडासे, साडी या प्रकारची होती. कुशाणांच्या काळात कपडे शिवण्याच्या पद्धतीचा परिचय भारतीयांना झाला. भारतीय लोकांना कपड्याची कपड्याची माहिती होती, पण कपडे शिवण्याची जी कला आहे ती कुठल्या राजाच्या काळामध्ये अवगत झालेली होती? तर कुशाणांच्या काळात. या काळामध्ये आपलं जेवण कसं असायचं, जेवणामध्ये कोणते पदार्थ असायचे? तर साधारणपणे तांदूळ, गहू, सातू, मसूर ही पिकं आपली असायची आणि त्याचबरोबर मांस, मासे, दूध, तूप, फळे यांचासुद्धा समावेश असायचा. ठीक आहे, इथपर्यंत आलं लक्षात सगळ्यांच्या? त्याच्यावरचे जे काही एका वाक्यात प्रश्न निघतील ते काढायचे. त्या काळामध्ये वैद्यकशास्त्रामध्ये काय प्रगती झालेली बघा. भारतीय वैद्यकशास्त्रात शास्त्राला आयुर्वेद म्हणायचं. आयुर्वेद हा आपला प्राचीन वैद्यकशास्त्राचा पाया आहे. आयुर्वेदाला खूप प्राचीन परंपरा आहे. आयुर्वेदामध्ये रोगाची लक्षणे, रोगाचे निदान, रोगांवरील उपचार या गोष्टींचा विचार केलेला आहे. त्याचबरोबर रोग होऊ नये म्हणून काय करायला पाहिजे याचाही विचार केला आहे. आयुर्वेद काय सांगते, फक्त एखादा आजारी पडला का त्याला बरं करते असं नाही, तर पुन्हा तो आजार होऊ नये याची काळजी घेते. त्यामुळे आयुर्वेदाला खूप महत्त्व आहे. आजसुद्धा आयुर्वेदिक औषधांनासुद्धा खूप महत्त्व आहे, याचाही विचार करण्यात आलेला आहे. बिंबिसारच्या दरबारात जीवक हा प्रसिद्ध वैद्य होता. ह्याच्याखाली अंडरलाईनच करून ठेवा आता. बिंबिसारच्या दरबारात जो जी वैद्यक होता त्याचं नाव काय होतं? जीवक. चरक संहिता या ग्रंथात वैद्यकीय चिकित्साशास्त्र आणि औषधशास्त्र यांची सविस्तर माहिती दिलेली आहे. हा ग्रंथ चरक याने लिहिलेला आहे. चरक यांनी कोणता ग्रंथ लिहिला आहे? चरक संहिता. बिंबिसारच्या दरबारात कोण होता? जीवक. हे नावं लक्षात ठेवायची. परीक्षेत रिका जोड्या लावामध्ये आलं, रिकाम्या जागामध्ये आलं तरी तुम्हाला लिहिता आलं पाहिजे. चरक संहिता कोणी लिहिलेलं आहे? चरक याने लिहिलं आहे. सुश्रुत याचं नाव आजही घेतलं जातं. हां, सुश्रुत या शल्यविशारदाने लिहिलेल्या सुश्रुत संहिता या ग्रंथात विविध रोगांचे निदान आणि त्यावरील उपाय यांची माहिती आहे. या ग्रंथाचा विशेष म्हणजे त्यामध्ये विविध कारणाने होणाऱ्या जखमा, अस्थिभंग, त्यांचे प्रकार आणि त्यावरील शस्त्रक्रियांचे प्रकार यांची चर्चा केली. हा त्यावेळचा शल्यविशारद, ऑपरेशन करण्यामध्ये एक्सपर्ट. शल्यविशारद म्हणजे कोण? आता विचार करा, त्या काळात आयुर्वेदाच्या शास्त्रात ऑपरेशन कसं करत असतील. आता वेगवेगळी आधुनिक साधनसामग्री वापरली जाते, वेगवेगळ्या नळ्या वापरल्या जातात, ऑक्सिजन हे ते थिएटर ऑपरेशन सगळं आहे. त्या काळामध्ये विचार करा, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये कशा पद्धतीने हे शल्यविशारदाचं काम करायचे आणि इतकं सक्सेसफुल यशस्वी करायचे. इतकंच नाही तर त्या त्यांनी सुश्रुत संहिता नावाचं जे ग्रंथ लिहिले त्या ग्रंथामध्ये त्यांनी सगळी माहिती दिलेली आहे. रोगाचे निदान, त्यावरील उपाय याची माहिती दिली. या ग्रंथाचा विशेष म्हणजे त्यामध्ये विविध कारणाने होणाऱ्या जखमा, अस्थिभंग म्हणजे जर हाडं मोडली असतील तर, आणि त्याचे प्रकार, त्यांचे शस्त्र शस्त्रक्रियांचे प्रकार यांची चर्चा केली आहे. सुश्रुत संहितेचे अरबी भाषेमध्ये भाषांतर झाले होते. त्याचे नाव किताबी समुद्र, म्हणजे तो त्यांनी जो ग्रंथ लिहिला आहे त्याचं अरबी भाषेमध्ये सुद्धा भाषांतर केलं त्या अरबी लोकांनी. वैद्यकशास्त्रावर अनेक ग्रंथ, वाग्भटाने वैद्यकशास्त्रावर अनेक ग्रंथ लिहिली. त्यांनी अष्टांग संग्रह, अष्टांग हृदय संहिता हे प्रमुख आहेत. सिद्ध नागार्जुन या बौद्ध भिक्खूने लिहिलेल्या रसरत्नाकर या ग्रंथात रसायन आणि धातू या संबंधीची माहिती आहे. एकाखाली एक अशी काय करायची, यांची नावं लिहायची आणि या पुस्तकांची नावं लिहून पाठांतर सरळ करायचं. गणितामध्ये काय केलं आहे? प्राचीन भारतीय गणित आणि खगोलशास्त्र या विषयांचा सखोल अभ्यास केला होता. एक ते नऊ ही शून्य संख्या जी भारतीयांचा सगळ्यात भारतीयांनी सगळ्यात पहिला याचा वापर केलेला आहे. एकम दहन अशा स्थानानुसार अंकांची किंमत बदलते हे प्रथम भारतीयांना माहीत झालं. आर्यभट नावाच्या शास्त्रज्ञाने आर्यभटीय हा ग्रंथ लिहिला. हे पण काय करायचं, नमूद करायचं तिकडे. आर्यभटने कोणता ग्रंथ लिहिला आहे? आर्यभटीय. त्याने गणिती क्रियांची अनेक सूत्र दिली आहेत. आर्यभट खगोलशास्त्रज्ञही होता. पृथ्वी सूर्याभोवती फिरते हे त्याने सांगितलं. इसवी सनाच्या पाचव्या शतकात होऊन गेलेला वराह मिहीर याने पंचसिद्धांतिका नावाचा ग्रंथ लिहिला. त्यात त्याने भारतीय खगोलशास्त्रीय सिद्धांताबरोबर ग्रीक, रोमन, इजिप्त ह्या संस्कृतीचा देखील विचार केला. इसवी सनाच्या सातव्या शतकात होऊन गेलेल्या ब्रह्मगुप्त या गणितज्ञाने, हा बघा हा गणितज्ञ आहे, अरबी भाषेत भाषांतर केले. असे आपल्याकडे त्यावेळेला इतके सगळं हुशार माणसं होऊन गेलेली होती. आता शिक्षणाची केंद्रे हे तर सगळ्यात महत्त्वाचं आहे. आज जसं शिक्षणाच्या बाबतीमध्ये भारताला मानलं जातं की भारतामध्ये विविध ठिकाणं अशी आहेत जे शिक्षणाच्या बाबतीमध्ये अग्रेसर अशी आहेत, तर त्या काळातसुद्धा भारतामध्ये शिक्षणाच्या बाबतीमध्ये नावाजलेली अशी कोणती ठिकाणं होती ती बघा, तक्षशिला. तक्षशिला हे प्राचीन भारतीय व्यापारी मार्गावरील महत्त्वाचे शहर. सध्या हे शहर कुठे आहे? पाकिस्तानमध्ये आहे.
सध्या हे शहर कुठे आहे? पाकिस्तानमध्ये. तेथे सापडलेल्या पुरातत्वीय पुराव्याच्या आधारे इसवी सन पूर्व सहाव्या शतकात वसवलेलं असे दिसते. गौतम बुद्धाचा समकालीन जीवक नावाचा वैद्य तक्षशिला या विद्यापीठात शिकला. आपण मगाशी बघितलं ना आयुर्वेदाचा अभ्यास, <coughs> त्याच्यामध्ये जीवक नावाचा जो वैद्य होता तो ह्याच तक्षशिलेमध्ये शिकला. तक्षशिला विद्यापीठाची कीर्ती सर्व दूर पसरली होती. मौर्य साम्राज्याचा संस्थापक चंद्रगुप्त मौर्य यांनी शिक्षण चं तक्षशिला विद्यापीठात झाला. हा तर एकदम हुशार माणूस होता. चंद्रगुप्ताचा मौर्य सम साम्राज्याचा संस्थापक चंद्रगुप्त मौर्य. व्याकरणकार पाणिनी, चरक हे सुद्धा ह्याच विद्यापीठात शिकलेले होते. सिकंदराच्या बरोबर आलेल्या ग्रीक इतिहासकारांनी तक्षशिलेचे वर्णन केलेले आहे. आता त्या काळचा इतिहास म्हणजे सहाव्या शतकातला इस इतिहास, इसवी सन पूर्व म्हणजे ख्रिस्त जन्माच्या आधीचा इतिहास म्हणजे खूप जुना इतिहास आहे. त्याची माहिती आपल्याला दुसऱ्यांकडचे जे भाषांतरित झालेले ग्रंथ आहेत त्याच्या आधारे आपल्याला मिळत असते. ग्रीसमध्ये कोठेही अशा प्रकारचे विद्यापीठ अस्तित्वात नव्हते असे त्यांनी लिहून ठेवले. चिनी बौद्ध भिक्खू फाहियान हा फाहियान हा जवळजवळ चारशेच्या सुमारास भारतात आलेला होता. त्यावेळी त्याने तक्षशिला विद्यापीठाला भेट दिली. या विद्यापीठामध्ये वैदिक वाङ्मय, बौद्ध तत्त्वज्ञान, अर्थशास्त्र, तर्कशास्त्र अशा विषयांचे शिक्षण दिले जाते. आता ही माहिती अगदी प्राचीन काळातली आहे. ही माहिती आपल्याला कशी मिळणार? त्या काळामध्ये तक्षशिलेमध्ये सुद्धा अशी घटना घडलेली होती. कुठ आता त्या राजाचं नाव मला माहीत नाही आहे. त्यांनी जेव्हा आक्रमण केलेलं होतं तेव्हा त्या ठिकाणी फार मोठी लायब्ररी होती तक्षशिलेमध्ये सुद्धा. ते पूर्णपणे त्यांनी जाळून टाकलेली होती पुस्तकं. मग अशी माहिती आपल्याला आता कशी उपलब्ध होते? तर इतिहासामध्ये आता हा फाहियानसारखा प्रवासी जो आपल्या देशामध्ये येऊन गेलेला आहे, जेव्हा तो त्याच्या देशामध्ये परत गेला तेव्हा त्याने त्याच्यावर बरीचशी ग्रंथ लिहिली किंवा इतरांनी पण तेच केलेलं आहे. तेव्हा आपल्याला अशी माहिती पुन्हा काय होते, मिळते. वाराणसी, वर्णा आणि असी या दोन गंगेच्या उपनद्या आहेत. या नद्यांच्या मध्ये वसलेल्या शहराला काय नाव दिले? वाराणसी. वर्णा अधिक असी या गंगेच्या दोन उपनद्या, या दोन नद्यांच्या मध्ये वसलेला हा शहर आहे. कुठल्या दोन नद्या? वर्णा आणि असी या दोन नद्यांच्या मध्ये वसलेला हा शहर आहे, म्हणून याला नाव दिलेलं आहे वाराणसी. वेदांचे तसेच जैन आणि बौद्ध धर्मांचं शिक्षण केंद्र प्राचीन काळापासून या ठिकाणी आहेत. आणि आजसुद्धा वा वाराणसीला तुम्ही बघितलं तर तिथे अनेक अशी मोठी केंद्र आहेत. वलभी गुजरातमधील सौराष्ट्र देशामध्ये वलभी नावाचं प्राचीन नगर आहे. पाचव्या ते आठव्या शतकात ते जैन आणि बौद्ध धर्म तत्त्वज्ञानाच्या शिक्षणाचं महत्त्वाचं केंद्र होतं. जैन आणि बौद्ध धर्माचा. युआंग शॉंग आणि इत्सिक चीनी बौद्ध भिक्खूंनी वलभीला भेट दिलेली आहे. वलभी हे कुठे होतं? गुजरातमधलं सौराष्ट्र सौराष्ट्रमध्ये वलभी नावाचं शहर. त्या ठिकाणी युआंग शॉंग आणि इत्सिक नावाचा बौद्ध भिक त्यांनी चीनी बौद्ध भिक्खूंनी या ठिकाणी भेट दिलेली आहे. नालंदा विद्यापीठ सगळ्यात प्रसिद्ध विद्यापीठ आहे नालंदा विद्यापीठ. आजच्या बिहारमधील पाटणा शहरात जवळच्या प्राचीन नालंदा विद्यापीठाचे अवशेष आहेत. खूप जुनं आहे, त्याच्यामुळे आता त्याचे अवशेष शिल्लक राहिले. सम्राट हर्षवर्धनाने या विद्यापीठाला उदार हस्ते देणग्या दिल्या होत्या. युआन शांग आणि इस्थिक यांनी केलेल्या वर्णनानुसार बघा, आपल्याला नालंदा विद्यापीठाची माहिती कोणामुळे मिळते, हां कशामुळे मिळत आहे, तर या ठिकाणी या विद्यापीठाला त्या काळी भेट दिलेला युआंग शांग आणि इत्सिक यांनी काय सांगितले बघा, की ह्या ठिकाणी हजारो विद्यार्थ्यांना राहण्याची सोय होती. विद्यार्थी तिथे राहत होते. तेथील ग्रंथालयात हजारो ग्रंथ होते. विद्यापीठात प्रवेश मिळण्यासाठी विद्यार्थ्यांची प्रवेशद्वारापाशी विद्यार्थ्यांची प्रवेश परीक्षा घेतली जायची. कुठल्याही विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी प्रवेश दिला जात नव्हता. जे विद्यार्थी प्रवेश परीक्षेमध्ये पास व्हायचे तेच नालंदा विद्यापीठामध्ये ॲडमिशन घ्यायचे. त्यानंतरचं आहे शिक्षणाचं महत्त्वाचं केंद्र विक्रमशील शिला विद्यापीठ. विक्रमशिला विद्यापीठ हे आजच्या बिहारच्या भागलपूरच्या जवळ आहे. धर्मपाल नावाच्या राजाने त्याची स्थापना केली होती आठव्या शतकात. म्हणजे आपण आता मगाशी बघितलं ते सगळं सहाव्या शतकाचं होतं, हे आहे आठव्या इसवी सनाच्या आठव्या शतकात, ते इसवी सन पूर्व सहाव्या शतकात होतं. हा फरक लक्षात घ्या. हा येशू ख्रिस्ताच्या जन्मानंतरच्या आधीच्या सहाव्या शतकात आणि येशू ख्रिस्ताच्या जन्माच्या न आधीची गणना ही उलट पद्धतीने केली जाते. जेव्हा येशू ख्रिस्ताचा जन्म झाला ती गणना सरळ पद्धतीने केली आहे, पण त्याच्या आधीसुद्धा कितीतरी वर्ष होऊन गेले, मग त्याची गणना कशी होते, उलट पद्धतीने होते. मग या धर्मपालनी आठव्या शतकामध्ये इथे विक्रमशिला विद्यापीठ स्थापन केलं. सहा विहार होते. त्याचबरोबर विहा विहाराचे प्रवेश स्वतंत्र असे प्रवेशद्वारसुद्धा आहे. कांची, कांची इकडचं पल्लव राजसत्तेच्या काळात इसवी सन सहावे श आजच्या तमिळनाडूमधील, थांबा एक मिनटं बघते, तमिळनाडूमधील कांची हे शहर आज तुम्हाला कुठे पाहायला मिळेल, ते तामिळनाडूमध्ये महत्त्वाचं शैक्षणिक केंद्र आहे. तिथे वैदिक, जैन आणि बौद्ध धर्माचं अध्ययन अध्यापन हे केलं जातं.
त्यानंतर आहे स्थापत्यकला, जे बघा अशा पद्धतीचे जे स्तूप वगैरे बांधलेले आहेत ना, ही आहे स्थापत्यकला. मंदिरं बांधलेली आहेत, अशा ज्या रचना आहेत त्या. मौर्य आणि गुप्त काळात भारतीय स्थापत्यकलेच्या विकासाचा उत्कर्ष झाला. सम्राट अशोकाने ठिकठिकाणी उभारलेले दगडी स्तंभ ही भारतीय शिल्पकलेची उत्कृष्ट उदाहरणं आहेत. सांची येथील स्तूप, सांची या ठिकाणी जे स्तूप आहे ते उदयगिरी, खंडगिरी, कार्ले, नाशिक, अजिंठा इकडच्या लेण्यांमधून सुद्धा तीच परंपरा पाहायला मिळते. सांची या ठिकाणी जे स्तूप आहे, आज त्या स्तूपाचं ना खंडहर झालेलं आहे. आता हे ॲक्च्युली इथे चित्र दिलं आहे त्यांनी, पण आज स्तूपाची रचना अशी राहिलेली नाही आहे. ते स्तूप ब थोडे थोडे अवशेष राहिले, भरपूर जागा आजही तिथे बघायला मिळते आपल्याला. गुप्त काळात भारतीय मूर्तिकले मूर्तिकलेचा विकास झाला. दक्षिण भारतात चालुक्य आणि पल्लव राजसत्तेच्या काळात मंदिर स्थापत्याचा विकास झाला. महाबलीपुरमची मंदिरे साक्ष देतात. महाबलीपुरमला जे मंदिरांची रचना आहे ती आपल्याला तशी पद्धतीची बघायला मिळतात. हे पण बघा, मूर्तिकला कशा पद्धतीने केली जात होती. आणि हे जे आहे मेहरोली येथील लोहस्तंभ, ह्या लोहस्तंभामध्ये विशेष सांगितलं जातं, हे लोहस्तंभ म्हणजे लोखंडाचं आहे, पण ते आजही गंजलेलं नाही आहे आणि ही जी रचना आहे ही फार विशिष्ट आहे. <coughs> पल्लव राजसत्तेच्या काळात देवदेवतांच्या कांस्य मूर्ती बनवण्याची सुरुवात झालेली होती. दिल्लीजवळ मेहरोली येथे असलेल्या गुप्तकालीन लोहस्तंभाच्या आधारे प्राचीन धातुशास्त्राचे ज्ञान किती प्रगत होते समजते. प्राचीन भारतीय अत्यंत प्राचीन भारतीय संस्कृती अत्यंत समृद्ध आणि प्रगत आहे, हे आपण पाहिले. पुढील पाठात भारतीय संस्कृतीचा जगाच्या इतर संस्कृतीशी काय संबंध आहे ते बघूया. हे विशेष आहे, दिल्लीला हे मेहरोली या ठिकाणी आहे. हा स्तंभ तुम्हाला आजही तिकडे बघायला मिळेल आणि त्याच्यात अशा पद्धतीने त्याची ते वापरलेलं आहे. आता लोखंडाचं म्हटलं म्हणजे लोखंड गंजतो, ऊन पारा वारा पाऊस सगळं सहन करत असताना सुद्धा आपल्याला तो गंज गंजलेला नाही. म्हणजे त्या काळाचं जे लोकांचं ज्ञान आहे ते आत्तातल्या आत्ताच्या काळातल्या लोकांपेक्षा प्रगत होतं. स्वाध्याय सोडवायला विसरायचा नाही. प्राचीन भारतातील विद्यापीठांची यादी करा. बऱ्याचशा तुम्हाला नावं पटापटा व्हिडिओमध्ये बघितल्या बघितल्या लिहून काढायची. कोणकोणत्या पारा प्राचीन भारतीय वस्तूंना परदेशात मागणी असते आपण बघितलेलं आहे. कोणत्या वस्तू आहेत ते पटापट लिहायच्या. प्राचीन भारतातील महाकाव्य कोणती? रामायण हे महाकाव्य टिंबटिंब ऋषींनी रचले. मी नंतर ह्याच्यावर ऑनलाईन टेस्ट घेणार आहे. ही बघा, ही रचना पण किती छान आहे बघा. नाशिक इकडची लेणी, नाशिक आपल्या महाराष्ट्रातच आहे, तुम्ही कधीही जाऊन पाहू शकता. बोरोलीला ह्या ठिकाणी सुद्धा लेणी आपल्याला बघायला मिळतात. एलिफंटाला सुद्धा लेणी आहेत. ठीक आहे, मग ह्या ठिकाणी याच धड्यावर आधारित उद्याच्या तासिकेला मी ऑनलाईन टेस्ट घेणार.
आज ह्याच्यावर जेवढे तुम्हाला प्रश्न उत्तरं लिहिता येतील तेवढी सगळं स्वाध्याय पूर्ण करायचा आहे. ठीक, ओके, बाय. नेक्स्ट व्हिडिओ तुम्ही सबस्क्राईब करून ठेवायचा. सबस्क्राईब केल्यानंतर व्हिडिओची लिंक तुम्हाला आपोआप मिळत जाईल नवीन व्हिडिओ आल्यानंतर. आपले फक्त शैक्षणिक व्हिडिओ असणार आहेत, त्यामुळे लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. ठीक आहे.